काय कार्यक्रम आहे नेमकं तुमचं, त्या संदर्भात थोडक्यात माहिती.
क्रांतिसूर्य बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासव्या जयंती वर्षाच्या निमित्तानं भगवान बिरसा मुंडांची जयंती पंधरा नोव्हेंबरला असल्यामुळे या संपूर्ण वर्षामध्ये आणि जनजाती गौरव वर्ष पंधरा नोव्हेंबरला आम्ही साजरा करत असल्यामुळे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आदिवासी समाजाचा गौरव झाला पाहिजे, क्रांतिकारांचा गौरव झाला पाहिजे, भगवान बिरसा मुंडांची जयंती म्हणजे जनजाती गौरव वर्ष म्हणून साजरा करत असल्यामुळे या संपूर्ण वर्षामध्ये आदिवासी विभागाच्या माध्यमातून आदिवासी समाजासाठी ज्या ज्या महापुरुषांनी क्रांती केली त्यांचा गौरवशाली इतिहास, आदर्श संस्कृती ही जिवंत राहिली पाहिजे, हा उद्देश आणि हेतू समोर ठेवून दिनांक पंधरा नोव्हेंबर, सोळा नोव्हेंबर आणि सतरा नोव्हेंबरला तीन दिवस नागपूर येथे जनजाती गौरव दिन आम्ही साजरा करत असल्यामुळे आज होऊ घातलेल्या कार्यक्रमाचं नियोजन करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. दिनांक पंधरा, सोळा, सतरा या तिन्ही दिवस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय नितीनजी गडकरी आणि आमचे सर्व पदाधिकारी उपस्थित राहणार असल्यामुळे आम्ही पूर्व तयारी म्हणून भारतीय जनता पार्टी आदिवासी आघाडीची आज बैठक आहे. त्या बैठकीच्या माध्यमातून आम्ही नेमका कार्यक्रम कसा आयोजन नियोजन करायचं, त्याची पूर्वतयारी कशी करायचं या अनुषंगाने बैठक आहे. आपण निश्चितच जनजाती गौरव वर्ष आणि जनजाती गौरव दिन साजरा करण्याच्या अनुषंगाने क्रांतिसूर्य बिरसा मुंडांनी केलेलं कार्य याचा प्रसार आणि प्रचार व्हावा या अनुषंगाने आपल्या माध्यमातून आपल्या लोकप्रिय इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून प्रसार आणि प्रचार करून आदिवासी समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याचे प्रयत्न करावा अशी अपेक्षा करतो, विनंती करतो. खूप खूप धन्यवाद.
तर कार्यक्रमाची नेमकी रूपरेषा काय असेल? नागपूरमध्ये असेल की प्रत्येक गावामध्ये काय हे कार्यक्रम अ, आयोजित करण्यात यावा असं आवाहन करण्यासाठी येऊ शकतो?
देशामध्ये आदी कर्मयोगी, संपूर्ण देशामध्ये आदी कर्मयोगीच्या अंतर्गत धरती आबा ग्राम उत्कर्ष अभियान, धरती आबा ग्राम उत्कर्ष अभियानाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये चार हजार नऊशे पंच्याहत्तर गावं निवडलेली आहे.
आदिकर्मयोगी अंतर्गत धरती आबा ग्राम उत्कर्ष अभियानाअंतर्गत या सर्व गावामध्ये पंचवीस योजना आणि सतरा विभागाच्या माध्यमातून गावामध्ये उत्कर्ष निर्माण झाला पाहिजे, जनजागृती निर्माण झाली पाहिजे आणि प्रत्येक योजना त्या घरापर्यंत पोहोचली पाहिजे, लाभार्थ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे, गरीबातला गरीब व्यक्तीच्या चेहऱ्यावर हास्य निर्माण झालं पाहिजे, त्यांचं जीवनमान उंचावलं पाहिजे. हा संकल्प ठेवून देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये चार हजार नऊशे पंच्याहत्तर गावामध्ये अतिशय चांगलं नियोजन झालेलं आहे, कामं सुरू झालेली आहे. तर या जयंतीच्या माध्यमातून, या वर्षाच्या माध्यमातून सर्व गावामध्ये आम्ही पोहोचणार आहे. त्यामुळे निश्चितच महाराष्ट्रामध्ये आदिकर्मयोगी अंतर्गत धरती आबा ग्राम उत्कर्ष अभियानाच्या माध्यमातून, पी एम जनमन योजनेच्या माध्यमातून आदिवासी समाजापर्यंत विविध योजनेचा लाभ मिळणार आहे. ही सुद्धा कल्पना आमच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून प्रत्येक गावात जाऊन जनजागृती झाली पाहिजे, चळवळ निर्माण झाली पाहिजे, हा संकल्प ठेवून आम्ही काम करणार आहोत.
ऐन दिवाळीच्या तोंडावर ते अमरावतीतील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जे आहे ते मेळघाटातील आदिवासी बांधव आहेत, ते आपल्या हक्काच्या न्यायासाठी एका अर्थाने उपोषणाला बसलेले, आमरण उपोषण आहे. तिथे रस्ते बरोबर नाही, वीज नाही, अशा त्यांची मागणी आहे. काय सांगाल या संदर्भात?
नाही, याबद्दल मी चौकशी करतो उपोषणात बसले असेल तर, आणि निश्चितच मी भेट देईन. आदिवासी बांधव हा उपोषणात बसून असेल तर मी निश्चितच जिल्हाधिकारी महोदयासोबत चर्चा करून त्यांचा प्रश्न सोडवेल.
सर, अ, आरक्षणाचा प्रश्न राज्यभर गाजते आहे. आदिवासी मधून सुद्धा आरक्षण मागलं जात आहे, जसं बंजारा समाज आदिवासी मधून आरक्षण.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार आदिवासी समाजावर प्रचंड प्रेम आणि विश्वास आहे. आदिवासी समाजाप्रती प्रचंड सहानुभूती आहे. आदिवासी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, आदिवासी समाजाच्या आरक्षणात घुसखोरी होणार नाही, अशा प्रकारचे शब्द. खूप खूप धन्यवाद.